नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जैन धर्मामध्ये पर्युषण पर्व, सोळांकरण आणि दशलक्षण नोपी यांना फार महत्त्व आहे. गेले 15 दिवस सुरू असणारे हे धार्मिक कार्यक्रम नुकतेच पूर्ण झाले. त्यानंतर भाविक तीर्थयात्रा करतात. गेल्या 27 वर्षापासून कोल्हापुरातील श्री जैन सांस्कृतिक मंडळाच्या वतीने कोल्हापूर ते श्री क्षेत्र बाहुबली असा 35 किलोमीटरचा प्रवास पदयात्रेने संपन्न करतात. याही वर्षी शनिवारी दुपारी कोल्हापुरातून या पदयात्रेला प्रारंभ झाला. सायंकाळी 5 वाजता ही पदयात्रा हालोंडी इथल्या श्रीमती लीलावती पाटील, संजय पाटील आणि सुनील पाटील यांच्या जैन पाटील हॉटेलवर आली. या ठिकाणी सर्व भाविक पदयात्रेकरूसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. महाप्रसादानंतर भाविक पदयात्रेकरू श्री क्षेत्र बाहुबलीच्या दिशेने रवाना झाले. रविवारी सकाळी बाहुबलीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून या सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सामाजिक कृतज्ञतापूर्वक विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी आणि वृद्धाश्रमाला निष्ठांना भोजन देण्यात येते. यावेळी संजय नाडगे, रवींद्र चिवटे, विद्यासागर चौगुले, धनपाल करके, पारिसा घोंगडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी वनिता पोकळे, सुनीता शेट्टी, सुनीता चौगुले, शेवंती पाटील, भारती चौगुले, संजय पाटील, सुजाता पाटील, वर्षा पाटील, रोहित पाटील, अनुष्का पाटील, आकांक्षा पाटील, स्वरूप पाटील, महेश देसाई, अरुणा देसाई, वेद देसाई, प्रवीण कारवाड, अनिल पाटील यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय वाटलं तर चिवटे सर असतील, तुम्ही लगेच संपर्क साधा, फोन करा. जरासं मागं पुढं आता होण्याची शक्यता आहे, पण आपल्याला पोचा. जैन सांस्कृतिक मंडळ कोल्हापूर यांच्या वतीने आजचा हा कोल्हापूर ते बाहुबली अशी ही जी पदयात्रा आयोजित केलेली आहे, या पदयात्रेचे सर्वेसर्वा रवींद्र चिवटे सर, नंतर कटके सर आणि उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ, यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे ज्येष्ठ नागरिक जास्त आहेत आणि या म्हणजे तुमचा उत्साह बघितल्यानंतर तरुणांना सुद्धा प्रेरणा वाटावी असं सगळं आपलं तुमचं काम आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला वासा जो आहे, आपण दरवर्षी इथनं जात असतो, तर जाताना आपल्याकडे हे पाटील कुटुंबाकडून आपल्याला वासाची व्यवस्था त्यांच्या मार्फत होत असते आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारचं जेवण आज दिलेलं आहे. त्यातल्या त्यात स्पेशली म्हणजे खीर मात्र अतिशय चांगली दिलेली आहे.
आणि जेवण अतिशय चांगलं दिलेलं आहे. सेवा सुद्धा त्यांची अतिशय चांगली असते. या जरा आजींची अनुपस्थिती तर जाणवते आहे, पण तरी संजीव पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला जेवण दिलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी पाटील कुटुंबाचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
प्रतिवर्षीप्रमाणे जवळजवळ 19 ते 20 वर्ष ही परंपरा चालू आहे आणि कोल्हापुरात प्रथमच जैन सांस्कृतिक मंडळाने ही प्रथा चालू केलेली आहे. काही कारणास्तव गेल्या वेळेला ते प्रथा बंद पडली, म्हणजे थोडंसं व्यत्यय आला आणि परत ह्या वेळेला परत खंडित पडलेली परंपरा ही पदयात्रेची सुरू झाली आणि ही पदयात्रा कोल्हापूर ते बाहुबली अशा पद्धतीनं दरवर्षी अखंड जे काही चातुर्मास आपण करतो पर्युषण पर्व, त्या पर्युषण पर्वाच्या निमित्तानं हे केलेलं जे काय आपण कार्य असतं किंवा जे प्रतिनिधी जे आपण ज्या पद्धतीनं आरती किंवा दशलक्षण आणि षोडशकरण भावना केलेल्या आहेत, ह्या दोन्ही प्रकारचे कुठे ना कुठेतरी एक विसर्जन म्हणतो, कुठेतरी एक तीर्थक्षेत्र किंवा पवित्र ठिकाणी जाऊन त्या भगवंतांच्या सानिध्याने त्याच्या साक्षीने मी बाबा हे 8 16 दिवस 10 दिवस मी पर्युषण पर्व षोडशकरण भावना पाहिलेली आहे, त्यागींची व्यवस्था केलेली आहे, हे सगळं मी केलेलं पुण्य आहे. त्या पुण्याच्या जोरावर मी आज भगवंता तुमच्या चरणी मी येत असून मी आपल्या सगळ्यांच्या तन मन धन मनानं वचनानं आणि कायेच्या द्वारे तुमच्या चरणी मी आज एक अशी प्रतिज्ञा करतो की ज्या पद्धतीनं मी त्या वचनानुसार माझ्यातून ते अंगीकार होऊन दे, माझ्यामध्ये असलेले अशुभ विचार आहेत ते अशुभ विचार त्या ठिकाणी नाहीच होऊन दे आणि चांगल्या गुणाची प्राप्ती होऊन दे आणि तुमच्या चरणी मी तिथं नतमस्तक व्हायला आलोय याचा अर्थ आपल्यामध्ये असलेले जे गुण आहेत त्या गुणाची किंवा लक्षणाची माझ्यामध्ये प्राप्ती होऊन मला दैनंदिन जीवनामध्ये सतत प्रयत्न करून चांगली सद्बुद्धी चांगली बुद्धी देऊन माझ्यातनं स्वपर कल्याण, स्वतःचं बी कल्याण करायचं आणि पर कल्याण करायचं, अशा पद्धतीनं हे एक या पदयात्रेचं एक महत्व आहे. आणि ह्या पदयात्रेच्या माध्यमातून ह्या पाटील कुटुंबांचं म्हणजे बरेच वर्ष या ठिकाणी जेवणाचा त्यांनी वासाची व्यवस्था करतात. कालच मला वाटते सुनील भाऊ यायला गेले गिरनारला, तर त्यांना आम्ही रात्री फोन केल्यानंतर म्हणलं आम्ही तिथं यथेच्छपैकी सगळी व्यवस्था केलेली आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका आणि फक्त किती लोक आहेत तेवढे फरक किती बी येऊन जात, फक्त आम्हाला लोक कळवा, त्यानुसार ह्या लोकांनी ती व्यवस्था केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणी व्यवस्था करतं परंतु आपुलकीनं घरात बी ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या पद्धतीनं आपुलकी नसते तर सगळे जे जे काही लहान मुलापासून त्यांनी जे जेवण करण्यासाठी जे जे लोक ह्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातले असतील किंवा अन्य बाहेरचे कोण आहे, हे सगळ्यांनी मिळून त्यांनी जे जेवण स्वयंपाक छान केला आणि वाढत असताना सुद्धा म्हणजे महिला असतील किंवा पुरुष कोणी असतील, सर्व कार्यकर्त्यांचं कुणाही तोंडावर वाकडं नाही, परत प्रेमानं आणि इच्छेनं त्यांनी प्रत्येकानं आग्रह करून खीर घ्या, भात घ्या, भाजी घ्या, अशा पद्धतीनं एक निष्पाप बुद्धी, निरपेक्ष बुद्धीनं आणि अशा दृष्टिकोनातून त्यांना सुद्धा जाता जाता आपल्याला कुठंतरी एक वासा कुठंतरी पाहिजे आणि तो वासा इथं देतात. त्यामुळं खंडित पडलेला जे चालू श्रम केलेला आहे तिथं आपल्याला आहार मिळाला आणि ते वासा मिळाल्यानंतर इथनं पुढची एनर्जी आपल्याला त्या ठिकाणी बाहुलीपर्यंत त्यांनी जे दिलेलं अन्न आहे त्या अन्नाच्या जोरावर जे आपल्याला ऊर्जा मिळाली त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण बाहुलीपर्यंत जाणार आणि चालत जाऊन भगवंतांच्या पुढे जे साकडं किंवा जे आपण मंत्रांनी हे करणार त्याला जे पुण्याईला जे आम्हाला मिळणार आहे त्या पुण्याला सर्वस्वी कमिशन एजंट प्रमाणे, पिग्मी एजंट असते ना, ते कमिशन मधून पाटील कुटुंबांना मिळणार, हे लक्षात ठेवा. आणि त्यांनी कुठल्याही पद्धतीनं निरपेक्ष बुद्धीनं काहीही न करता त्याने आणि अतिशय उत्साहानं कुणाच्याही चेहऱ्यावर बघितलं हे असं खिसखिस खिसखिस काय भानगड नाही. दान देणं हे सुद्धा एक कला आहे आणि दातृत्व हे त्यांचं पाटील घराण्याचं एक खंबीर. आता अलीकडे थोडं आहे कारण इकडं त्यांनी गाव जेवण सुद्धा गावातले लोक सुद्धा त्यावेळेला त्यांनी करत होते. अशा पद्धतीनं त्यांची एक दातृत्व भावना आहे आणि त्यांनी आपल्याला सर्वांना यथेच्छपैकी चांगल्या पद्धतीत स्वादिष्ट खीर वगैरे सर्व काही दिलेलं आहे. आता खीर खायचं आणि मागं व्यवस्थित फिरायचं, परंतु त्यांचंही सुद्धा मनोभावानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं भावना भव्या अशाच पद्धतीनं पाटील कुटुंबांना त्यांना सुद्धा भरपूर त्यांचा पुण्याई लाभ होते आणि असंच आपल्या सुद्धा प्रगती तसंच त्यांचे सुद्धा भाव अत्यंत चांगल्या पद्धतीने.
कीर्ती महान, दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. आमच्या गावाच्या भोवती भाविक भक्तांचा मेळा, कसा दरगा सर आहे ग पदयात्रा ग. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. माझ्या कोल्हापुराची आहे ग कीर्ती महान, दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. 23 वर्षाची आमची पदयात्रा ग जोमान, त्याच्या संयोजनामध्ये आगे आहे ग दादांचं योगदान. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. भक्त हृदयी आहे प्रभू दर्शनाची ओढ ग, अशी संयम यात्रा आली ग प्रभूंच्या दारी ग. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. क्षमावली करून आहार दानाची गर्दी ग, अशा धर्मसभेला श्रावक श्राविका येती ग. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. बाहुबली क्षेत्र हो आहे पुण्याची ग. अजंत मंत भद्राची प्रेरणा सुंदर मोठी ग. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन. माझ्या कोल्हापुराची आहे ग कीर्ती महान. दरवर्षाला पायी घेऊ ग बाहुबली दर्शन.
या पवित्र पर्वकालामध्ये आपला पुण्यसंचय वाढावा, द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे तो नेहमी वृद्धिंगत होत राहावा, या सदेतून पुण्यबंध निर्माण व्हावा आणि त्या पुण्यबंधातून मनुष्य जन्मातून कायमची सुटका व्हावी, या सदहेतूने या ठिकाणी पदयात्रेला उपस्थित झालेल्या आदरणीय माता भगिनी श्रावक श्राविका, पर्वाधिराज पर्युषण महोत्सवाच्या निमित्ताने कोणाची तरी प्रेरणा आणि कोणाची तरी पुण्याई माध्यम फक्त आम्ही झालो आणि त्या निमित्तानं कोल्हापूर बाहुबली पदयात्रा 27 वर्षांपूर्वी सर्वप्रथम सुरू झाली. सूर्याच्या आड ढग आल्यानंतर सुद्धा सूर्याचं तेज काही काळ झाकोळलं जातं. निसर्गामध्ये जी घटना आहे तीच घटना निसर्गामध्ये मधलाच एक घटक म्हणून माणूस आहे, माणसाला सुद्धा ती घटना लागू पडते. काही कारणाने गेल्या वर्षी आम्हाला पदयात्रेचं नियोजन करता आलं नाही, त्यामुळं तुमचा पुण्यबंध निर्माण होऊ शकला नाही, त्याला आम्ही कारणीभूत असल्यामुळं त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आपली सर्वांची क्षमा मागतो. आणि यावर्षी परत पुण्यबंध निर्माण करण्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. आपली पावले जसजशी बाहुबलीच्या दिशेने पडत जातील तसतशी आपल्या विचारांमध्ये, आचारांमध्ये आणि बोलण्यामध्ये सुद्धा शुद्धता येत जाईल. हा अनुभव आपणा सर्वांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा येत राहणार आहे. आणि या शुद्धतेचं कारण श्री जैन सांस्कृतिक मंडळ जर होत असेल तर त्याचा अभिमान आणि नम्रपणे त्याची नोंद आम्ही घेणं आम्हाला अत्यावश्यक वाटतं. आता अन्नदानाच्या बाबतीमध्ये सुनील पाटील आणि संजय पाटील हे पाटील बंधू आणि त्यांच्या आदरणीय मातोश्री यांनी अन्न दानाचं जे दातृत्व दाखवलेलं आहे, दातृत्वाचं कर्तृत्व त्यांनी गेली काही वर्षे प्रेमानं आमच्यावरती शिंपीत आणलेलं आहे आणि त्या शिंपण्यामध्ये आम्ही प्रेमाने न्हावून निघालेलो आहोत. दरवर्षीचा अनुभव यावर्षी सुद्धा आम्हाला घेताना आणि सांगताना अतिशय आनंद वाटतो की दरवर्षी ज्या प्रेमाने, ज्या आपलेपणाने ते आम्हाला अन्न वाढतात, त्यामध्ये असणारी आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि यासारखे आणि कित्येक शब्द यांच्या आदरातिथ्याला कमी पडतील असं खात्रीपूर्वक वाटतं. त्यांनी दिलेल्या खिरीची गोडी या वर्षीपासून पुढच्या वर्षीपर्यंत आमच्या जिभेवर रेंगाळत जाते, यामध्ये शंका नाही.
स्तुती करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे हा सांगण्याचा हा नम्र प्रयत्न आहे. आपण सर्वांना ते प्रेमानं बोलवतात आणि कधीही तुम्ही या, जास्त संख्येने या, असं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांचं सांगणं होतं. आपण सर्वजण त्यामध्ये कमी पडत आहोत, प्रामुख्याने आम्ही कमी पडत आहोत, हे नम्रपणे मला आपल्या सर्वांना सांगावायचे आहे. आपल्या सर्वांच्या सदिच्छेनं या पाटील बंधूंची आणि सर्वांची भरभराट हो, त्यांचा आणि आपला ऋणानुबंध ज्या कारणाने निर्माण झाला आहे तो असाच बाहुबलीच्या पदयात्रेप्रमाणे दरवर्षी वाढता राहो आणि हा ऋणानुबंध वाढता राहत असतानाच त्यांच्या प्रेमामध्ये, त्यांच्या आदरातिथ्यामध्ये आपण नेहमी डुंबून जाऊ अशी एक सदिच्छा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्वांनी एकमेकांना सांभाळून ही पदयात्रा पूर्ण करूया असं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.